नमस्कार, मी भारती, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही सेलिब्रेट करतोय ताईंचा birthday.
असं नाही करायचं.
तू काय खाणार?
निर्वाणीला पण द्यायचं, सगळ्यांना द्यायचं हा, या.
ताईंचा birthday आम्ही पुण्याला यायच्या थोड्या दिवसाआधीच झाला होता. मग आम्ही आल्यावर पुन्हा सेलिब्रेट केला आणि इथे आम्ही थोडं डेकोरेशन करत होतो, पण निहाल निर्वाणी तर काय करूच देत नव्हते. त्यात निर्वाणीची मस्ती तर अजून जास्त वाढलेली आहे. तुम्ही बघू शकता, दादा इथे चॉकलेट ठेवतात, तशी ती घेऊन घेऊन पळते आणि ते ती स्वतः खायसाठी नाही उचलत आहे, तर ती आईंना द्यायसाठी उचलते.
आता थोडं मागे पाहिजे.
इथे निहाल पण नंतर सजेशन देत होता आणि फायनली इथे डेकोरेशन झालेलं आहे. आज आहे निहालच्या आत्तूचा birthday. Birthday आधीच झाला होता, पण निहालसाठी थांबवला होता.
अरे लाइटिंग ना बाकीच्या.
आत्तू, काय लिहिलं निहाल केकवर?
आज तुझ्या birthday.
आत्तूच्या birthday. तू विश केला आत्तूला? काय बोलला? लाडो, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aatu. कशा? इथे निर्वाणीला वाटत होतं मला कधी खाली सोडतात आणि मी तो केक खराब करू.
वरची आणि खालची वॉफल खाणार.
इथे चाललंय निहालचं केक खाण्याचं डिस्कशन. काय खाणार?
हे वरचं खाणार आणि हे खाणार आणि हे खाणार.
आणि नंतर इथे केलं आरतीचं ताट तयार. नंतर इथे आईने केलंय ताईचं औक्षण.
मशीन.
मी व्हॉइस ओव्हर करत असताना निहालला खूप बोलावं असं वाटते, तर मध्ये मध्ये तुम्हाला त्याचा आवाज पण ऐकायला मिळेल.
थांब, तुमच्या गडबडीत केक पडला.
ते दादा ठेवतील ना स्टिक. थांब पिल्लू, थोडीशी मी खेळ.
मला केकच खाऊ नाही दिला.
दे ना पिल्लू, पहिलं जे जे करणार आहे.
आणि आतूला कुंकू लावलं होतं आईने आणि थोड्या वेळाने मला लावलं होतं कुंकू. नंतर निर्वाणीला आईने आरती केली, अंगठी फिरवली.
आणि इथे निहालने सांगितलं औक्षण कसं करायचं ते.
हा, दे ना, दे ना.
काही कार्यक्रम करताना निहाल निर्वाणीची एवढी मस्ती असते की आमचं 5 मिनिटाचं काम हे 15 ते 20 मिनिटावर जाते.
ए दादूस.
निहालला केक खायला खूप आवडते. तो तर नुसता केक कटिंगसाठीच वाट बघत होता. त्याला असं वाटत होतं की कधी एकदाच आम्ही केक कट करतो आणि त्याला खायला मिळतो.
सध्या लवकर केक कापला होता आणि मग आम्हाला चॉकलेट आणि एक केक दिला खायला. मी खूप केक खाल्ला, केक खूप टेस्टी होता.
व्हिडिओ बघतच आहात तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहील.
आणि जर फेसबुकवर व्हिडिओ बघत असाल तर नक्की फेसबुक पेजला फॉलो करा. आणि केक कटिंगनंतर मग ताईंना सगळ्यांनी केक भरवला आणि नंतर काढले थोडे फोटो. इथे स्वतःचा केक खाऊन झाल्यानंतर मग निहाला आठवलं की त्याने आतूला केकच भरवला नाही. मग त्याने आतूला केक भरवला, त्यात पण त्यानेच थोडा खाल्ला.
तो ठेव खाली.
निर्वाणीला गोड जास्त खायला आवडत नाही, पण तिला जो केक ठेवला आहे तो खराब करायचा होता, म्हणून तिला खाण्यापेक्षा तो खराब करण्यात जास्त इंटरेस्ट वाटत होता. इथे दादा आणि ताईचा फोटो काढत होतो, पण निर्वाणी तिथे पण फोटो काढू देत नव्हती. काय केक खाल्ला आज तुझ्या बर्थडेचा? हा लाडू, असा केक खातात?
औषध खावं लागेल.
आजचा व्हिडिओ एवढाच. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझे व्हिडिओ बघत राहा, काळजी घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.
बाय.